या सर्व स्पर्धकांचे खूप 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 धन्यवाद की ते इथं आलेले आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सभाधीटपणा आहे त्यांच्यात, पुढे बसलेले आहेत, बिनधास्त बसलेले आहेत, हे सर्वात महत्वाचा गुण आहे जो त्यांच्यामध्ये आहे आणि ते पुढे बसलेले आहेत. तर आपला जो लहान गटाचा पहिला राऊंड, झटपट राऊंड सुरुवात होत आहे. त्यासाठी प्रश्न जो पहिला गट आहे इयत्ता तिसरीची मुलं आहेत, बाबासाहेब आंबेडकर गट. दुसरा गट आहे शाहू महाराज गट, तिथे इयत्ता चौथीच्या मुली बसलेल्या आहेत. त्यानंतर तिसरा गट जो आहे महात्मा फुले गट, तिथे इयत्ता चौथीची मुलं बसलेली आहेत. आणि चौथा शेवटचा सावित्रीबाई फुले गट आहे, तिथे इयत्ता तिसरीच्या मुली बसलेल्या आहेत. तर प्रश्न लक्ष देऊन ऐका.
प्रश्न लक्ष द्या,
लक्ष द्या.
पहिला प्रश्न आहे,
कोण सांगते तुमच्यामध्ये बी आतुरता तर लागली पाहिजे. कोण सांगेल, कोण सांगेल.
पूर्ण झाल्याशिवाय हात वर करायचं नाहीये, नियमांचं उल्लंघन करायचं नाहीये. पहिला प्रश्न घेऊन येत आहे, भारतातील पहिल्या महिला IPS कोण? लक्ष देऊन ऐकलेलं असेलच, तरी पुन्हा एकदा सांगत आहे, भारतातील पहिल्या महिला IPS कोण? महिला IPS. ठीक आहे, प्रेक्षकांमध्ये शाहू महाराज गट.
Kiran Bedi.
Yes, आणि उत्तर बरोबर आहे. आणि घाबरू नका, तुम्हाला उत्तर येत असेल किंवा कन्फ्युज असेल तरी हात वर करा. हा जो झटपट राऊंड आहे याच्यामध्ये लक्षात घ्या, तुमच्या गटाला गुण भेटणार आहे.
नाही नाही,
सांगायचं नाही,
बोट वरती करायचं बिंदास, चुकलं तरी चालेल.
बिनधास्त बोट वर करा, चुकलं तरी चालेल ना, काय हरकत आहे, फक्त गुण जाईल. पण सांगितलं पाहिजे तुम्ही लहान आहात, ठीक आहे, काय हरकत नाही. आपण पुन्हा एकदा नियम सांगू, उत्तर येत असेल तर पटकन वर करायचं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, उत्तर बरोबर आहे किरण बेदी. पुढचा प्रश्न घेऊन येत आहे, लक्ष देऊन ऐका.
मुलं पण
प्रश्न आहे का?
हे बाकी
खूप महत्वाचा पुढचा प्रश्न आहे, लक्ष देऊन ऐका. कोणाची जयंती वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरी केली जाते?
सावित्रीबाई फुले.
तुम्ही खालचे नका हात करू, त्यांना नाही आल्यावर हात करायचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
नाही, यांनी केलं का?
रतन टाटा.
नाही.
उत्तर येते तुम्हाला, येते का?
Doctor APJ Abdul Kalam.
Yes, उत्तर बरोबर आहे. गुण मात्र भेटणार नाहीये, कारण की याचे बरेचसे तुम्ही आधी चुकीचे उत्तर दिलेले आहेत. पटकन आता लक्षात आलं असेल तुमच्या, आपण मागे गेलतो बघा, 15 ऑक्टोबर वाचन प्रेरणा दिन, डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्मरणार्थ आपण वाचन प्रेरणा दिन साजरा देखील केलेला आहे. आणि याचं उत्तर उशिरा आल्यामुळे आपण हा गुण कुणालाही देणार नाहीये. तर पुढचा प्रश्न, एकूण दोन प्रश्न किती झाले? तीन झाले ना? तीन झाले ना? हा. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊन येत आहे, लक्ष देऊन ऐकायचंय.
जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे?
आंबी पुणे.
नाही नाही, उत्तर बरोबर नाहीये. ठीक आहे, कुणाला अजून येते? इतर गटाला जरी गुण भेटला नाही तरी पण संधी. प्रेक्षकांमध्ये.
जायकवाडी धरण राज्यातील सगळ्यात मोठं नदीवर धरण ते.
जायकवाडी धरण नदीवर आहे.
हा, गोदावरी बरोबर उत्तर आहे. लक्ष देऊन तुम्ही मागे जे मी ज्ञानी होणार प्रश्न पाठवले ते वाचलेले नाहीत का? गोदावरी धरण, ते गोदावरी नदीवर जायकवाडी धरण आहे.
पेन्सिल द्या मॅडम.
<laughs> बघा, प्रेक्षकांमध्ये सुद्धा उत्तर देणाऱ्यांना काहीतरी बक्षीस स्वरूपात आपण पेन्सिल आणि रबर देत आहोत.
एकच द्यायचो, एकच द्यायचो.
एकच द्यायचं का?
वेगळे बक्षीस आहेत नंतर पुढे जिंकणारे.
ठीक आहे.
ऐका ना, प्रश्न ऐका गेले नीट.
असं करायचं, असं करायचं, यायचं काय आहे का नाही रे?
त्यांना अभ्यासात नाही कर मॅडम.
ठीक आहे,
पाच पाच प्रश्न घेतले असते ना. जाऊ दे, घे.
याच्यात आहेत पण ते फारच सोपे आहेत ना. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊन येत आहे. टोमॅटो उत्पादनात वाढ म्हणजे कोणती क्रांती?
अरे भाई,
सावित्रीबाई फुले.
लाल क्रांती.
बरोबर उत्तर बरोबर आहे. सावित्रीबाई फुले गट जो चौथा गट आहे त्यांनी देखील खातं उघडलेलं आहे आणि त्यांना एक गुण भेटलेला आहे. अशा पद्धतीने तुमच्या लक्षात आलं असेल कसा हात वर करायचा, उत्तर लक्षात आलं की, प्रश्न लक्षात आलं की. ठीक आहे, पुढचा प्रश्न, सोपे प्रश्न आहेत ना इथं. पुढचा प्रश्न तुमच्याच जे आपल्या वर्गात शाळेत स्पर्धा होत आहे, घेत आहोत आपण, ती म्हणजे मी होणार ज्ञानी, त्याच्यामधलेच प्रश्न विचारते, तुम्ही स्वतः लिहिलेले आहेत उत्तर. पुढचा प्रश्न घेऊन येत आहे, शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय?
शहाजीराजे.
शहाजी, पूर्ण नाव सांगायचं तर ठीक आहे, शहाजी राजे, शहाजी महाराज हे छत्रपती शिवरायांचं पूर्ण नाव आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न,
प्रश्न ऐका नीट, प्रश्न ऐका.
प्रश्न ऐका, लवकर हात वर करू नका. प्रश्न सांगितल्यावर.
अहमदनगर जिल्ह्यात एकूण किती जिल्हे आहेत, एकूण किती तालुके आहेत? अहमदनगर जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
14.
हा, आणि उत्तर बरोबर आहे, एकूण 14 तालुके आहेत. किती झाले सर प्रश्न?
चार झाले.
चारच झाले का?
पुढचा प्रश्न, आपल्या महाराष्ट्राची राजधानी कोणती?
सर महात्मा फुले, महात्मा फुले.
दिल्ली.
कुणाला देऊ सध्या आता हे हा प्रश्न बाद झालेला आहे, पण तरी आपण उत्तर समजून घेऊया.
मुंबई.
बरोबर, उत्तर आहे मुंबई. महाराष्ट्राची राजधानी मुंबई. खूप वेळा सांगितले म आणि म लक्षात ठेवायचं पहिलं अध्यक्ष. ठीक आहे. अशाच प्रकारे पुढचा प्रश्न विचारत आहे, आपल्या महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
महात्मा फुले.
अरे इकडे आहे ना,
उत्तर असं
जर येतं त्यांनी
येस, उत्तर बरोबर आहे
याला बोर्ड, याला उत्तर त्यांनी बोर्डवरती करा ना.
नागपूर हे उत्तर बरोबर आहे. उपराजधानी महाराष्ट्राची राजधानी उपराजधानी आहे. आणि आता उत्तर येत असेल तर बोटवर करा.
याला उत्तर त्यांनी बोर्डवरती करा.
बोट वर केल्या प्रश्न बाद होतोय ना नाही होत?
ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, लक्ष देऊन ऐकायचंय. आपल्या महाराष्ट्राला कोणता समुद्र किनारा लाभला आहे?
समुद्रात नाव काय आहे?
आपल्या महाराष्ट्राला समुद्र किनारा आपण गेलेलो आहोत, तर तो त्या समुद्र किनाऱ्याचं नाव काय आहे सांगितलेलं आहे.
शाहू महाराज.
अरबी.
अगदी बरोबर, अरबी समुद्र. आणि उत्तर जो दुसरा गट आहे तो म्हणजे शाहू महाराज गटाने उत्तर बरोबर दिलेलं आहे. अशा प्रकारे शाहू महाराज आणि सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले हे जे गट आहेत त्यांनी त्यांचं खातं उघडून गुण वाढवलेत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो गट आहे त्यांनी अजून खातंच ओपन केलेलं नाहीये. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊयात. लक्ष देऊन ऐकायचा आहे, सोपा आहे. मुख्य दिशा किती आणि कोणत्या?
4.
4. आणि कोणत्या? घाबरू नको, घाबरू नको, काही नाही. हा बरोबर आहे, बरोबर आहे. 4.
दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम.
हा येस, बरोबर आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा मुख्य 4 दिशा आहेत. आणि त्यांनी देखील आता खातं उघडलेलं आहे, त्यांच्या देखील खात्यात एक गुण भेटलेला आहे. ठीक आहे, बस का अजून द्यायची?
पुढे आपल्याला 3 कंप्लीट करायचे ना अजून.
बर,
7 झाले ना.
ठीक आहे. आता पुढचा प्रश्न घेऊन येत आहे, लक्ष देऊन ऐकायचंय. सोपा आहे, फक्त पटकन कोण बोटवर करणार आहे हे पाहणार आहोत. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
महात्मा फुले का ते? महात्मा फुले. महात्मा पोराला द्या. ते पोर, त्यांना
हे काढा एक.
36.
हो.
अगदी बरोबर, महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. नेहमी बातम्या आपण ऐकतो, 36 जिल्हे 36 बातम्या, त्यामुळे लक्षात लगेच आलं पाहिजे आपल्या.
आता जो गट दोन्ही प्रश्नाची उत्तर बरोबर देईन तो जिंकणार आहे.
पुढच्या पुढे आता 2 प्रश्न जे विचारले जाणार आहेत,
तयार राहा, तयार राहा.
तयार राहायचंय बघा.
ज्यांनी कुणी मी ज्ञानी होणार हे प्रश्न पुन्हा दिले असेल त्यांच्या लक्षातच येणार आहे. आणि पुढचा प्रश्न घेऊन येत आहे आणि हा तुमच्या पुढे, महाराष्ट्राचे सर्वोच्च शिखर कोणते?
मॅडम, महात्मा फुले.
कळसुबाई.
कळसुबाई, बरोबर. आणि अशा प्रकारे तिसऱ्या गटाला, महात्मा फुले गटाला हा गुण भेटलेला आहे आणि महात्मा फुले गटाचे देखील 3 गुण झालेले आहेत. अशा प्रकारे महात्मा फुले गट आणि शाहू महाराज गट यांचे गुण समान झालेले आहेत.
महात्मा फुले गट काय आता?
आता एक लक्षात घ्या, पुढचा प्रश्नावर आधारित आहे विजय आणि त्यामुळं तुम्हाला चाणक्य पद्धतीने पटकन उत्तर द्यायचे हे देखील लक्षात ठेवा. इयत्ता चौथीची मुलं पुढे आहेत आणि उत्तर आता बघूयात पुढचं. आणि कोणाचा विजय, मुलींचा विजय का मुलांचा विजय सुद्धा आहे. मग आपण पाहूया. चला, पुढचा प्रश्नावर निर्भर आहे आणि प्रश्न लक्ष देऊन ऐकायचा आहे.
प्रश्न ऐका, प्रश्न ऐका.
पहा, आता जरा अवघड प्रश्न बघूया.
मनाने विचार ऐका ना काय.
ठीक आहे, सोपा प्रश्नच विचारते आणि पटकन कोणाला उत्तर देते बघूया. 1 ते 100 अंक सगळ्यांना माहिती आहेत, बरोबर आहे की नाही? तर 1 ते 100 अंकामध्ये एक अंकी सर्वात मोठी संख्या
9.
9 आणि उत्तर बरोबर आहे. एक अंकी सर्वात मोठी संख्या ती म्हणजे 9 आहे. आणि सावित्रीबाई फुले गटाने उत्तर दिलेलं आहे. काय म्हणतात?
सगळ्यांचे तीन तीन झाले आता. आता शेवटचा प्रश्न विचारा एक.
ठीक आहे,
अरे सगळ्यांनी पहा, कोण हात वर करते, हा.
अवघड सांगा आता तुम्ही, अवघड प्रश्न पुस्तकातलंच घेतलं होतं ना हा सर्व.
परत एक चान्स आहे.
थांबा, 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 मी
चालेल चालेल. हा,
नाही, इथूनच विचारतो असाल.
हा बघा, बोट लक्ष द्या रे प्रश्नावर.
1 ते 100 मध्ये 0 किती वेळा येतो?
महात्मा फुले, महात्मा फुले.
11.
11 वेळा आणि उत्तर बरोबर आहे. व्हेरी गुड. जवळजवळ सगळ्यांनाच येत होतं. ठीक आहे. आणि कोणता गट जिंकला आता? सर्व विद्यार्थ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला, खूप छान पद्धतीने उत्तर दिली आहे. एकदा प्रेक्षकांमधून या सर्व स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि आता फक्त आपल्याला हे पाहायचंय की कोणता गट विजेता आहे. पहिला जो गट आहे, जो आंबेडकर गट आहे, त्यांच्या खात्यामध्ये 1 गुण मिळालेला आहे. शाहू महाराज गटाला 3 गुण भेटलेले आहेत. महात्मा फुले गट जो आहे तो चौथीचा 4 गुण भेटलेले आहे. सावित्रीबाई फुले गटाला 3 गुण भेटलेले आहेत. अशा प्रकारे सर्व गटांमध्ये जो महात्मा फुले गट आहे त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या.
छान, खूप खूप अभिनंदन सर्व विद्यार्थ्यांचं, त्याचप्रमाणे विजयी विद्यार्थ्यांचं. काय झालं?
नाही नाही, एक प्रश्न जास्त विचारला ना तो शेवटचा.
हा,
बरोबरी झाल्यामुळं.
बरोबरी झाल्यामुळे एक जास्तीचा प्रश्न विचारला गेला आणि त्याच्यामध्ये आपल्याला निवडता आलं कोणता गट विजेता ठरणार आहे. अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद देखील. सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने प्रश्नमंजुषा ही जी स्पर्धा असते, यापुढे आपण नेहमी ही स्पर्धा घेणार आहोत.
अभिनंदन, खूप छान.
खूप छान, खूप छान. चलो.
अर्धा तासामध्ये ना, त्याला आपला अर्धा दिवस गेला.
विजेते दोन गट आहेत. चार, पहिले तीन होते का? चार.
पहिले चार होते ना, आता चार पाच येतात, 9.
9 जणांना काहीतरी बक्षीस आणा उद्या.
बर बर, ठीक.
ठीक आहे.
अभिनंदन. आचल आचल दिलं काय का?
आता आपण माहितीच नाही.
असं आहे का? बर बर, ठीक.